नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाडीबीटीच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांसाठी जी अवजारांची यादी आली आहे त्याच्या संदर्भात सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. Mahadbt पोर्टलवर कृषी यंत्रीकरणाची सोडतची यादी नवीन जाहीर झाली असून याबाबत संबंधित शेतकऱ्यांना मेसेज किंवा एस एम एसच्या आणि इतर माध्यमातून सुद्धा कळवण्यात आलेलं आहे. तर आता यासाठी सात दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. Mahadbt या पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण योजनेची यादी प्रसिद्ध केल्यापासून सात दिवसाच्या आत लागणारी कागदपत्रे आपल्याला अपलोड करावी लागतात. आता यामध्ये कोणती कागदपत्रे लागणार आहेत, जसे की आपल्याला जर आपण ट्रॅक्टर पेरणी यंत्र, नांगर, पॉवर टिलर, कडबा कटर किंवा इतर कोणत्या अवजारासाठी ॲप्लिकेशन किंवा अर्ज केले असतील तर त्यामध्ये आपली नावेसुद्धा देण्यात आलेली आहेत. Mahadbt सोडत यादीमध्ये ज्या लाभार्थ्यांची निवड झाली त्यांनी महापोर्टलवर सध्या सात बारा निवड झालेल्या यंत्राचे कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट तसेच ट्रॅक्टर चलित अवजारे असतील तर निवड झालेल्या व्यक्तीचे आर सी बुक अपलोड करावे लागणार आहे. त्यानंतर पूर्वसंमती आणि पुढे अनुदान रक्कम देण्यात येणार आहेत. यामध्ये काही टप्पेसुद्धा देण्यात आलेले आहेत. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या यादीमध्ये अर्ज केल्यानंतर आपली निवड झालेली आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात प्रथम आपल्याला Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला यायचं आहे. त्यानंतर आल्यानंतर याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. आता इथे काय दिसते बघा, निधी वितरित झालेल्या लाभार्थ्यांची यादी, लाभार्थी तपशील पहा. आता लाभार्थीचा तपशील पाहण्यासाठी आपल्याला इथं सर्वात प्रथम डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचा आहे. जसं की आपला डिस्ट्रिक्ट जो पण असेल तो डिस्ट्रिक्ट निवडा. त्यानंतर तालुका निवडून घ्यायचा आहे आपल्याला, आपला जो पण तालुका असेल तो तालुका निवडून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्या तालुक्यामध्ये जे पण आपलं गाव असणार आहे असं गाव आपल्याला निवडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं शोधावर क्लिक करायचं आहे. शोधावर क्लिक केल्यानंतर थोड्या वेळाने ही जी यादी आहे ती संपूर्ण यादी आपल्याला अशी इथं आपल्याला दिसून येणार आहे. यामध्ये कशासाठी आपण ॲप्लिकेशन केले हे सुद्धा आपल्याला दिसून येऊ शकते. आता फॉर एक्झाम्पल म्हणून आपण बघू शकता हे कोल्हापूर डिस्ट्रिक्टमधले चंदगडमधले एक गाव असून यामध्ये जर बघितलं आपण तर इथं फार्म नाव येतं, लिंग येतं, अपंगत्व आहे का, जात वर्गवारी, बाप प्रकार येतो, घटकाचे नाव येतं. जसे की चाप कटरसाठी इथं ॲप्लिकेशन केले, पॉवर टिलरसाठी केलेले आहे. अशी संपूर्ण माहिती इथं दिसते येते. घटकाचे वर्णन, योजनेची माहिती आहे, त्यांनी निधी किती वितरित झाला आहे त्याची सुद्धा इथं माहिती दिसून येते आपल्याला. निधी वितरण अकरा हजार दोनशे पन्नास आणि इथं संपूर्ण माहिती अशी आपण पाहू शकता. ही माहिती आपण पी डी एफच्या माध्यमातून सुद्धा घेऊ शकता. यासाठी आपण पी डी एफवर किंवा एक्सेलच्या माध्यमातून घेण्यासाठी एक्सेलवर क्लिक करू शकता. अशा आपण कोणत्याही जिल्ह्यातील आपल्या गावाची माहिती घेऊ शकता. सध्या आपण फॉर एक्झाम्पल म्हणून इथं कोल्हापूरची पाहिली, जर आपण बघितलं तर इथं दुसऱ्या कोणत्या सर्व महाराष्ट्रातील जिल्ह्यांची यादी इथं देण्यात आलेली आहे, ही सुद्धा आपण पाहू शकता. ती पाहण्यासाठी बघा आपण इथं जाऊ शकता.
इथं तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्यानंतर आपण आपण इथं आपल्या गावाचं नाव निवडायचं आहे. गावाचं नाव निवडल्यानंतर शोधावर क्लिक करायचं आहे. शोधावर क्लिक केल्यानंतर इथं संपूर्ण आपल्या गावात या योजनेचा लाभ आपल्याबरोबर अजून कोणी घेतलेला याची सुद्धा इथं माहिती आपण बघू शकता. आणि अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती आपल्याला दिसून येत आहे. तर ही माहिती पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली आहे, त्या लिंकवर जायचं आहे आपल्याला. लिंकवर गेल्यानंतर आपल्याला इथं ऑनलाईन पद्धतीने संपूर्ण माहिती जी आहे ती दिसणार आहे. तर मित्रांनो, याच योजनेच्या संदर्भात आणखी काही माहिती हवी असल्यास जरूर आम्हाला कमेंट करून कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला या योजनेच्या संदर्भात मदत करण्याचा प्रयत्न करू. लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी आपण इथं खाली क्लिक करून नेक्स्ट पेजला जाऊ शकता आणि संपूर्ण माहिती पाहू शकता. आतापर्यंत कोणी कोणी लाभ घेतला याची सुद्धा संपूर्ण माहिती आपल्याला इथं भेटून जाणार आहे. तर मित्रांनो, इथं निधी वितरण करण्यासाठी लाभार्थ्यांची यादी आली असून सात दिवसाच्या आत आपल्याला ही जी यादी आहे त्यामध्ये आपली लागणारी डॉक्युमेंट अपलोड करण्याचं आवाहन करण्यात आले, याची आपण नोंद घ्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. योजनेच्या संदर्भात काही प्रश्न शंका असतील जरूर कमेंट करून कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.